नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या पितृपक्ष चालू झाला आहे आणि पितृपक्षाच्या या पंधरा दिवसाच्या काळात आपण पितरांच्या अनेक सेवा करत असतो, ज्यामुळे पितरांची आपल्यावर कृपादृष्टी होते आणि पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला अनेक आशीर्वाद देतात. या सेवांमध्ये आपण पितृस्तुती स्तोत्र, पितृ अष्टक यांचे पठण करतो, पंचमहायज्ञ करतो, संक्षिप्त श्रीमद भागवत महापुराणचे पारायण करतो. आज आपण पंचमहायज्ञ काय आहे, तो कसा करावा, पंचमहायज्ञ केल्याने काय होते, पितृपक्षात पंचमहायज्ञ का करतात आणि पितृदोषावर पंचमहायज्ञ कसा फायदेशीर ठरतो ते बघूया. पंचमहायज्ञ हा पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ, देवयज्ञ, ऋषीयज्ञ, भूयज्ञ मिळून तयार होतो. या पंचमहायज्ञात आपण अशा अनेक गोष्टी करतो ज्यामुळे आपले पितर देव संतुष्ट होतात. नित्यसेवेत आपल्याला पंचमहायज्ञ दररोज करण्यास सांगितला आहे. पंचमहायज्ञ हा सकाळी करायचा असतो. यात केली जाणारी पहिली गोष्ट अशी आहे की आपण एखादा भाकरीचा तुकडा तूप लावून तो अग्नीला अर्पण करायचा, ज्यामुळे आपला देवयज्ञ पूर्ण होतो. अग्नीला नैवेद्य अर्पण केल्याने अग्नी संतुष्ट होतो आणि हा नैवेद्य देवांपर्यंत पोहोचतो. पंचमहायज्ञात दुसरी गोष्ट केली जाते. यामध्ये दोन छोट्या चपात्या करायच्या, ज्यातील एक गाईला द्यायची आणि एक कावळ्याला द्यायची, किंवा एका चपातीचे दोन अर्धे भाग करून त्यातील एक गाईला आणि एक कावळ्याला देऊ शकतो. यामुळे आपला पितृयज्ञ पूर्ण होतो आणि गाई आणि कावळ्याला खाऊ घातल्याने पितृदोषातून मुक्तता होण्यास मदत होते. जर गाय आणि कावळा मिळाला नाही तर कोणत्याही पक्ष्याला किंवा कुत्र्याला किंवा कोणत्याही प्राण्याला आपण ते खाऊ घालू शकतो. पुढचा यज्ञ दान करण्यासंदर्भात आहे. जर आपल्या घरात कोणी पाहुणे आले किंवा आपल्या शेजारचे किंवा आपल्या आजूबाजूला जर कोणी लहान मूल असेल तर आपण त्यांना काहीही अन्न, पाणी, चहा, बिस्किट, चॉकलेट हे देऊ शकतो, ज्यामुळे आपण दान केल्यासारखे होते. जर आपल्या दारात कोणी गरीब व्यक्ती आली किंवा कोणी दान मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण वस्त्रदान करू शकतो किंवा अन्नदान करू शकतो. आपले पितर आपल्या दारात आले आहे आणि आपण त्यांना दान करतो आहे असे समजून आपण त्या व्यक्तींना दान करू शकतो. पितृपक्षात अन्नदान आणि वस्त्रदानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पितृपक्षात अन्नदान आणि वस्त्रदान केल्यामुळे पितृदोषातून मुक्त होण्यास मदत मिळते.
पुढचा चौथा यज्ञ आहे, जर आपल्या घरात लाल किंवा काळ्या मुंग्या असेल तर त्यांना साखर अर्पण करावी किंवा आपल्या घराबाहेर मुंग्या असेल तर त्यांना साखर ठेवावी, मुंग्यांना साखर खायला द्यावी असे या यज्ञात सांगितले आहे. या यज्ञात किड्या मुंग्यांना देखील महत्त्व दिलेले आहे. पुढचा पाचवा यज्ञ आहे पक्ष्यांना धान्य खाऊ घालणे. आपल्या घरात घराबाहेर अनेक पक्षी येत असतात, त्यांच्यासाठी धान्य टाकणे, धान्य खाऊ घालणे हे या यज्ञात सांगितले आहे. अशा प्रकारे या पाच गोष्टी केल्याने आपला पंचमहायज्ञ पूर्ण होतो आणि पितृपक्ष काळात पंचमहायज्ञाला खूप महत्त्व आहे. पंचमहायज्ञ केल्याने पितृदोष कमी होण्यास मदत होते. पंचमहायज्ञात गाय, कुत्रा, कावळा यांना खाऊ घालण्याला महत्त्व आहे. आपल्या पितरांच्या रूपात आपण गाय, कुत्रा, कावळा किंवा कोणताही प्राणी, पक्षी यांना खाऊ घातल्याने पितरांना दान केल्याचे पुण्य मिळते. तसेच या पितृपक्ष काळात आपल्या दारावर जर कोणी गरीब भिक्षुक आले तर त्यांना दान केल्याने देखील आपल्या पितरांना दान केल्याचे समाधान आपल्याला मिळते. अशा प्रकारे आपल्या नित्यसेवेत हा पंचमहायज्ञ महत्त्वाचा ठरतो. आपल्याला नित्यसेवेमध्ये हा पंचमहायज्ञ करण्याला सांगितले आहे. पंचमहायज्ञ हा खूप प्रभावी आहे. पितृपक्ष काळात हा यज्ञ केल्याने आपल्याला पितृदोष नाहीसा होण्यास मदत होते. पंचमहायज्ञासोबतच आपण दुपारी बारा वाजता पितरांसाठी अळणी भात आणि दह्याचा नैवेद्य ठेवू शकतो. संपूर्ण पितृपक्ष काळात हा नैवेद्य ठेवल्याने पितरांना संतुष्टी मिळते आणि पितरांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. आपल्याला सर्वात लवकर प्रसन्न होणारे देव म्हणजे आपले कुलदैवत आणि आपले पितर आहेत. त्यामुळे आपण त्यांची जितकी जास्त सेवा करू तितका त्यांचा आपल्यावर कृपादृष्टी आणि आशीर्वाद राहतो. त्यामुळे आपण पितरांची जितकी जास्त सेवा करू तितके फायदेशीर असते. पितरांच्या सेवेमध्ये आपण पंचमहायज्ञासोबतच पितृस्तुती स्तोत्र, पितृ अष्टक, श्रीमद्भागवत महापुराण यांचे पारायण करू शकतो, ज्यामुळे पितरांना संतुष्टी मिळण्यास आणि पितृदोष कमी होण्यास मदत होईल. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे पारायण केल्याने पितृदोषापासून मुक्तता मिळण्यास मदत होते. तुम्हाला याबद्दल अजून माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर त्याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सोबतच पितरांच्या कोणकोणत्या सेवा कराव्या याबद्दलही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पितृस्तुती स्तोत्र, पितृ अष्टक ऐकायचे असेल तर तेही आपल्या चॅनलवर आहे. आपल्या miigatpurichi चॅनलवर जाऊन तुम्ही ते ऐकू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.